आता कृपया कार्यकर्त्यांनी स्टेजवर गर्दी करू नये बाकी सर्व कार्यकर्त्यांनी समोर आहे समोर ही गाडी आहे कोणाची तरी त्यांनी कृपया ही गाडी काढावी नाईन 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 या नंबरची गाडी समोर आहे ती गाडी काढून घ्यावी भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बबनरावजी लोणीकर रावसाहेबजी दानवे अशोकरावजी चव्हाण या सर्व मान्य अतुलरावजी सावे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय महत्वपूर्ण असा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे सर्वांनी थोडस जोरदार घोषणा देऊया भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या काही दिवसापासून सातत्यानं पक्षप्रवेश होतोय आणि आज अतिशय महत्वपूर्ण असा पक्षप्रवेश सोहळा काँग्रेसचे माजी आमदार कैलास डोरंटेलजी यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे मी आदरणीय रविभाऊना विनंती करतो की त्यांनी कैलाजी गोरंट्याल यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं आदरणीय कैलाजी गोरंट्याल हे आमदार राहिलेले आहेत आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत त्यांच्यासोबत संगीताताई गोरंट्याल संगीताताईंचंही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये रविभाऊंनी स्वागत करावं याशिवाय अक्षयजी गोरंट्याल यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत काँग्रेसचे नगरसेवक महावीर ढक्काजी सौ शिक्षाताई महावीर ढक्काजी यांनाही विनंती की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं जी भारतीय काँग्रेसचे हे सर्व नगरसेवक कैलाजी गोरंट्याल यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत कृपया ज्यांचं नाव घेतोय त्यांनी स्टेजवर यावं त्यांना स्टेजवर येऊ द्यावं खाली उभं राहा आपण सगळ्यांनी जगदीशजी भारतीया विजयजी चौधरी विनोदजी रत्न पारखे रमेशजी गोरक्ष गोरक्षक नंद किशोरजी गरदास अशोक गुलाबचंदजी भगत श्रवण भुरेवाल राज सिंग स्वामी, संगीताताई पाजगे, सौ वीना सामलेटी अनंतजी वाघमारे रणजितजी मगरे रवींद्रजी जगदाळे जीवनजी सले प्रभुदासजी ठाकूर विजयजी पवार संजयजी भगत यासह असंख्य कार्यकर्ते काँग्रेसचे सर्व नगरसेवक आहेत जालना मधले आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत खरंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत मी फक्त आता नाव वाचतो आपण जाग्यावर थांबायचं या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झाला असं या ठिकाणी जाहीर करतो हरिजी देवावाले राहुल हिवराळे राहुल खरात बाबू पवार या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत शिवाजी शेजोळ संतोष देवडे रामनाथ देवडे जीवन बागल नारायणजी पाटेकर रामेश्वर मोरे या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे शिवाजी शेजोळे युवाचे जिल्हाध्यक्ष आहेत आता आपण उरलेले प्रवेश नंतर करूया या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व कार्यकर्त्यांचा प्राथमिक प्रवेश या ठिकाणी झालेला आहे उर्वरित कार्यकर्त्यांचा प्रवेश आपण अपन आपली भाषणं झाल्यानंतर करणार आहोत बोलो भारत माता की भारत माता की यानंतर आपण सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आता आपण आहे बाकी सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश आपला भाषण झाल्यानंतर आपण करणार आहोत यानंतर ज्यांचा या ठिकाणी कैलाजींचा प्रवेश झालेला आहे तर मी सुरुवातीला कैलाजी गोरंट्याल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आदरणीय कैलाजी गोरंट्याल आज आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या प्रवेश सोहळ्यात उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण कार्यकर्त्यांनी कृपया प्लीज सगळ्यांनी खाली मंत्री आदरणीय माजी खासदार आमचे मित्र रावसाहेबजी दानवे भारत माता की वंदे बाज सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की हा न भोतो न भविष्यात ही असा प्रवेश सोळा या ठिकाणी चालू आहे मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य अशोकरावजी चव्हाण साहेब माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे माजी मंत्री बबनरावजी लोणीकर संतोष पाटील दानवे नारायण भाऊ कुचे आणि जालना जिल्ह्यातील सर्व सन्मान्य आमदार सर्व पदाधिकारी आणि हा जो सोहळा या ठिकाणी चालला माझी कृपया नम्र विनंती की कोणीही आवाज या ठिकाणी करू नये ज्यांचा प्रवेश या ठिकाणी माजी आमदार कैलासजी गोरंटाल यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि ते त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणारे तरी कृपया नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी शांतता बाळगावी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कार्याला ते प्रेरणित प्रेरणा घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे मी भी त्यांना विनंती करतो मी अधिक वेळ ज्ञाननी आपल्या राज्याचे कर्तव्यध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आज हा प्रवेश सोहळा हो या ठिकाणी संपन्न होत आहे तरी कृपया कार्यकर्त्यांनी शांतता बाळगावी का सन्माननीय माजी आमदार कैलासजी अध्यक्ष आदरणीय रवींद्रा चव्हाणजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अशोकरावजी चव्हाण साहेब माजी केंद्रीय मंत्री आमचे मित्र रावसाहेबजी दानवे माजी मंत्री आदरणीय लोणीकर साहेब सन्मान्य अतुलजी सावे सन्मान्य नारायणराव कुचेजी सन्माननीय संतोष दानवेजी व्यासपीठवर उपस्थित असलेले आमचे मित्र भास्कर दा, अण्णा दानवेजी आणि आमचे मित्र अनिल मकरियेजी उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणारे माझे कार्यकर्ते आणि माझे मित्र गेल्या कित्येक दिवसापासून काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं ठरलं होतं पण मोहरत भेटत नव्हतं साहेब पण आज एक चांगला दिवशी आज मोहरत भेटलं मी सन्मान अशोकराव चव्हाण रावसाहेब दानवे बबनराव लोणीकर नारायणराव कुची अतुलजी सावे आणि माझे मित्र अतुल आमचे मित्र अनिल मकरी यांना मनापासून आभार व्यक्त करतो आमचे मित्र संजय केनीकर वीरेंद्र धोकाजी ते कित्येक दिवसापासून माझे मागे लागले होते की प्रवेश करा आणि निश्चित सांगतो की साहेब आता येणारे दिवस स्थानिक स्वराज्याचे निवडणुकाचे दिवस आहे माझे अंकल व्यंकटेश गोरेंट्याल हे उन्नीसशे चौऱ्याशी मध्ये जालना नगरपालिकेचे अध्यक्ष होते आणि पहिले भारतीय जनता पार्टीचे ते अध्यक्ष होते त्यावेळेस आणि मी तुम्हाला शब्द देतो की येणारे महानगरपालिका जी झाली त्यात भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर भारतीय जनता पार्टीचा होणार असं मी तुम्हाला माझ्याकडून आश्वासन देतो आपण आम्हाला प्रवेश केला आमची काही मागणी नाही आता आयुष्य जे राहिले दहा पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सेवासाठी मी ठेवणार आहे आणि जे आदेश प्रदेश अध्यक्ष देणार आहे त्याचं पालन संतोत्तर मी करणार आहे आपला सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हा तुमच्याकडून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे बोला भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम भारतीय जनता पार्टीचा विजय असो आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे विधानसभेमधील मित्र आणि सहकारी कैलाश घोरंटियाल यांनी आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी गोरंटियाल परिवाराने संपूर्ण प्रवेश केला त्याबद्दल मी प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांना खूप खूप आभारही मानतो खरं तर आदरणीय रावसाहेब दानवेजी आदरणीय अशोक चव्हाणजी आदरणीय अतुल सावेजी आदरणीय नारायण कुचे असतील आदरणीय भास्करराव दानवे असतील आदरणीय आमचे मित्र संतोष दानवेजी असतील ही सर्वजण वर्षानुवर्ष कैलासजी आणि बरोबरच्या असणाऱ्या सहकाऱ्यांबरोबर एक मैत्रीपूर्ण संबंध वर्षानुवर्षाचे आहेत परंतु आज हा योग आलाय की गेल्या अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती की कैलाजी आणि त्यांच्याबरोबरचे सर्व परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये यावेत आणि आज उद्या आज उद्या करत करत आज तो मुहूर्त लागला खर तर कोणाकडून घेतला मुहूर्त हे त्यांना नंतर विचारणार परंतु आज तो झाला परंतु माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला एक आनंद आहे की एक चांगल्या जमिनीवरचा कार्यकर्ता आणि एक नेता आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतो त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रात आमचे सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी याच्या नेतृत्वामध्ये आज ही सर्व मंडळी भाजपा पक्षामध्ये प्रवेश केला आहे मला माहित आहे की या भागामधील असणाऱ्या अनेक विषय आणि अने या विषयाला खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये मार्गस्थ करणं ही जबाबदारी शेवटी महाजीची आणि आमची सर्वांची आहे त्यामुळे मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की ज्या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ आम्ही सर्वजण देणार नाही आणि आपण आणि आपल्या बरोबरचे सर्व सहकारी यांचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज भारतीय जनता पार्टीचा यानंतर काही कार्यकर्त्यांचे प्रवेश राहिलेले आहेत त्यांनी ज्यांचं नाव घेतो त्यांनी कृपया पुढ्यावं रवी पाटील नादरे संदीप नाईकवाडे अशोकजी पवार बाबूजी पवार संतोष माधववाले विनोदजी यादव बजरंग राजपूत बालाजी शेठ शेडे सय्यद जलीम आलोक सरवडीकर दीपकजी जाधव किरणजी जाधव बापूराव साळवे विष्णूजी पवार दत्ताजी पाटील राहुल पवार संजय पाखरे हरीश देवावाले राहुल हिवराळे राहुल शिवाजी शेजूळ संतोष देवडे रामनाथ देवडे जीवन बागल नारायणजी पाटेकर ज्ञानेश्वरजी मोरे किशोरजी कार बाळूजी मोरे दिलीपराव मोरे रामराव पवार गोविंदजी पवार सुनील चिरखे तुकारामजी चिरखे मनोहरजी सोसडे बाळू काका सिरसाट अम्मादाजी लोंडे एकनाथजी कोटे नारायणजी काळे लक्ष्मणजी काळे समाधान सेजू रामजी शत्रुघ्न मगर जालिंदर शेरे गणेशरावजी खराट रविकांत जगदाळे गणेशजी विराम लालाजी पाटील मनोजजी मुळुलकर या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत कृपया स्टेजवर गर्दी करू नये स्टेजच्या खालीच आपण उभं राहावं दत्ताजी शिंदे राजेजी शिंदे विक्रमजी चव्हाण राजेशजी पवार सदाजी भोटेकर लक्ष्मणजी घोडके अंकुशजी चव्हाण नंदूजी चव्हाण बाळू पडूळ भगवान सावडे शिवराज गोरे सुदर्शनजी जाधव राजूजी महाडिक भागवत राऊत नारायणजी डोंगरे रामजी सेजू नामदेवजी पोहेकर रामधनजी राठोड श्यामजी पवार साईरामजी मोहिते ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पुढे जायचंय इतर कार्यकर्त्यांना येऊ द्यावं रामजी राठौड़ अंजू भाऊ चौहान विजय जी चौहान मछिंद्र जी चौहान संदीप जी चौहान उमेश जी पवार मानिकराव जी राठौड़ युवराज जी राठौर जी काली पाराजी मगाड़े मघाड़ी राठौड़ नितिन जी, जी, जी कानी गजानन जी सिजू बाबा साहेब जी सीजू बपन जी गायकवाड़ अमूल जी गायकवाड़ दत्तात्री घोली हरिभा जी गोली विनायक जी राठौड़ बाबासाहेब राठोड गजाननजी खैरे मुरलीधर जाधव तर असंख्य कार्यकर्ते आहेत या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत रवीजी पाटील नादरे यांचा देखील या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी हिंगोलीतले आपले पदाधिकारी गजाननजी भेगे यांच्या उपस्थितीत माजी जिल्हा परिषद सदस्य रवी पाटील नागरे यांचा देखील या ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी सोहळा संपला पुणे की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपला असं जाहीर करतो सर्वांचे मनापासून धन्यवाद मनपूर्वक आभार कृपया कार्यकर्त्यांनी गर्दी करू नये स्टेजवर सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की स्टेजवर आपण कृपया गर्दी करू नये माननीय प्रदेशाध्यक्ष भाऊंना पुढची बैठक असल्यामुळे कृपया त्यांना जाहीर यावं सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद ट्रिपल नाईनची गाडी प्रदेश कार्यालयासमोर आहे ती माननीय आमदारांची गाडी असल्याचा उल्लेख आहे कृपया सर्वांना विनंती आहे की जी कोणाची गाडी असेल फोर टाईम नाईन असलेली गाडी आहे कृपया ती गाडी आपण बाजूला करावी माननीय प्रदेशाध्यक्षांना जायचं असल्यामुळं वरंटाल साहेबांची गाडी आहे कृपया ती त्यांच्या चालकांना विनंती आहे का कृपया ती गाडी बाजूला करावी देतील कोणाला काळ्या कलरचं गड्याळ भेटलं असेल तर कृपया स्टेजकडे आणून द्यावे मग अशी कोणाला तरी काळ्या कलरचं गडाळ भेटलं होतं फास्टॅगचं कार्यालयात जमा करावे काळ्या कलरचं फास्टॅगचं गडा कोणाला भेटलं असेल तर कृपया कार्यालयात जमा करावे दुसरं इकडे Halo बेस्ट